महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने अल कायदा या बंदी घातलेल्या दहशतवादी संघटनेचे साहित्य बाळगल्याच्या आरोपावरून एका सॉफ्टवेअर इंजिनिअरला अटक केली आहे. जुबेर हंगरगेकर असे अटकेतील आरोपीचे नाव असून तो कोंढवा परिसरात राहतो. दरम्यान तो चेन्नईहून परत आल्यानंतर त्याच्या एका मित्रालाही संशयाच्या आधारे पुणे रेल्वे स्थानकावरून चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. जुबेर हंगरगेकरकडे कुख्यात दहशतवादी लादेनच्या भाषणाचे उर्दू भाषांतर सापडले आहे. हंगरगेकर जवळ अल कायदा इन्स्पायर मासिकातील AK-47 रायफलने गोळीबार करण्याची आणि बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचे छायाचित्र आणि माहिती आढळून आली आहे. जुबेरच्या संपर्कात किती कट्टरतावादी तरुण मुले आहेत, त्यांनी आणखी कोणाला अल कायद्याचे सदस्य होण्यासाठी त्यांनी माहिती दिली आहे का, याचा तपास ATSकडून केला जात आहे. जुबेर हंगरगेकर उच्चशिक्षित असून IT कंपनीत लाखोचे पॅकेज तो घेतो. ATS अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार 9 ऑक्टोबर रोजी शहरातील विविध ठिकाणी धाडी टाकण्यात आल्या. या कारवाई दरम्यान 19 लॅपटॉप आणि 40 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. तपासादरम्यान जुबेर हंगरगेकरच्या लॅपटॉपमध्ये अल कायदा संघटनेशी संबंधित साहित्य डाउनलोड केलेले आढळले. असे साहित्य डाउनलोड करणे हा गंभीर गुन्हा असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दरम्यान जप्त केलेल्या सर्व उपकरणाचे सध्या डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू असून त्यात आणखी महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.